fix टाइममध्ये आपण जर video uplode केले तर त्याचा काय काय फायदे होतात. तर मित्रांनो, ज्या-, ज्यांना आपले चॅनेल ग्रो करायचे असेल त्यांनीच हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि तुम्ही जर मध्येच व्हिडिओ जर स्किप केला तर स्किप केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ ग्रो करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्या तुम्हाला कळणार नाहीत. काय पॉइंट आहेत ग्रो करण्यासाठी ते बिलकुल कळणार नाहीत आणि अर्धवट माहिती ही खरोखरच घातकच असते. म्हणून अर्धवट माहिती घेऊन video uplode जर कराल तर तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येणार नाही, सबस्क्रायबर वाढणार नाहीत. म्हणून मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर हॅलो, मी आहे नंदू हिवाळे, तुम्ही बघता N H tech Marathi. तर मित्रांनो, आज बघणार आहोत आपण आपले चॅनेल किंवा आपले व्हिडिओ ग्रो करण्यासाठी आपण कोणत्या वेळेस video uplode केले पाहिजे तेच आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, video uplode करण्यापूर्वी youtube सुद्धा असे सांगते की आपला व्हिडिओ करण्यापूर्वी आपल्याकडे कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे आपल्याकडे नियमितता पाहिजे. आपण कुठलाही व्हिडिओ जर बनवत असेल तर आपण ठराविक वेळेतच तो video uplode केला पाहिजे. त्यासाठी आपण video uplode करताना असा एक आपला टाइमटेबल बनवा की जेणेकरून आपले जी व्ह्युअर्स आहेत त्या व्ह्युअर्सना तो व्हिडिओ त्याच वेळेत पाहायला मिळेल. म्हणून मित्रांनो, video uplode करताना किंवा व्हिडिओ बनवताना कन्सिस्टन्सी ही आपल्याकडं असली पाहिजे. कारण आपण जर व्हिडिओ आज टाकला एक आणि नंतर दोन दिवसाचा गॅप गेला तर आपला व्हिडिओचे व्ह्यू सुद्धा कमी येणार आणि आपल्या व्हिडिओचा ग्राफ सुद्धा, चॅनेलचा ग्राफ सुद्धा हळूहळू हा डाऊन होत जाणार. तर मित्रांनो, कुठलेही व्हिडिओ टाकताना आपल्याकडे कन्सिस्टन्सी म्हणजे आपण नियमितता पाळली पाहिजे, दररोज video uplode केले पाहिजे. आपण जर व्हिडिओ टाकताना जर गॅप घेतला तर आपल्या चॅनलची सुद्धा सुट्टी होईल, म्हणजेच काय होणार, आपल्या चॅनलचा ग्राफ हळूहळू डाऊन होत जाणार. आणि दररोज जर आपण video uplode केला, आपण जर कन्सिस्टन्सी जर पाळली, नियमितपणा जर आपण पाळला तर आपल्या व्ह्युअरचा आपल्यावर विश्वास बसेल, आपला आपण त्यांचे मन जिंकू, त्यांनाही असे वाटेल की बाबा हा क्रिएटर दररोज अगदी वेळेत न चुकता video uplode करतो. आणि असे अपलोड केलेले व्हिडिओ आपण जर डेली टाकले तर आपले व्ह्युअर्स हळूहळू वाढतील, आपले सबस्क्रायबर सुद्धा हळूहळू वाढतील. बरेच काही असे मोठे क्रिएटर आहेत तर ते नियमितपणा पाळतात, दररोज कुठे जरी जायचे असले तर ते दररोज आपला video uplode केल्याशिवाय जात नाही, नाहीतर त्यांच्याकडे पंधरा दिवसाचे किंवा एका महिन्याचे व्हिडिओ अनलिस्टेड करून पडलेले असतात. तर आपणही सुद्धा आपल्या व्ह्युअर्सना रेग्युलर व्हिडिओ जर आपल्या व्ह्युअर्ससाठी बनवायचे असतील तर आपण एक महिन्याचे नाही बनवू शकत, परंतु आपण एक पंधरा दिवसाचे किंवा आठ दिवसाचा तरी स्टॉक आपल्याकडे असला पाहिजे, जेणेकरून एखाद्या वेळेस जर आपली तब्येत जर बरोबर नसेल, मित्रांनो माझी दोन दिवस झाले तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी तुम्हाला माफी मागतो की माझा परवाचा व्हिडिओ मी अपलोड करू शकलो नाही. तर मित्रांनो तोच व्हिडिओ मी आज तुमच्या समोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आपल्याकडे नियमितपणा पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे, तर आपण ठेवला तर आपले व्ह्युअर्स वाढतात.
पण आपण
मोठे मोठे क्रिएटर सुद्धा ते कन्सिस्टन्सी ठेवतात, त्यांचे व्हिडिओ त्यामुळे ते ग्रो होतात. आणि आपण असा जर video uplode करताना नियमितपणा जर आपण पाळला नाही तर आपल्या व्हिडिओची यूट्यूबकडे हिस्ट्री जाणार नाही. आणि दररोज आपण व्हिडिओ जर अपलोड केले, ठराविक वेळेत जर आपण video uplode केले तर यूट्यूबकडे आपल्या चॅनेलची हिस्ट्री बिल्ट होते, त्यांच्याकडे ती माहिती जाते आणि नंतर आपले इम्प्रेशन सुद्धा हळूहळू वाढत जाते, इम्प्रेशनचा ग्राफ सुद्धा हळूहळू वाढत जातो आणि जेणेकरून आपल्या इम्प्रेशन जर वाढत गेले तर आपल्या चॅनलवर व्ह्यूज सुद्धा वाढतात आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. आणि मित्रांनो एकदा का आपले सबस्क्रायबर चांगले झाले, एक लाखापर्यंत गेले, पन्नास हजारापर्यंत झाले आणि त्यानंतर आपण जर व्हिडिओ काही एक दिवसाच्या नंतर, दोन दिवसाच्या नंतर जरी टाकले, एका दोन चार दिवसाचा जरी गॅप जरी गेला तरी सुद्धा काही हरकत नाही. तुम्ही कुठल्याही नंतर वेळेत आपले video uplode करू शकता. का? कारण आपली हिस्ट्री यूट्यूबकडे बिल्ड झालेली असते, आपले सबस्क्रायबर हे पक्के असतात, म्हणून आपण कुठल्याही वेळेस जरी व्हिडिओ टाकला तर ते सबस्क्रायबर आपला व्हिडिओ जरूर पाहतात, कारण आपली एक ठराविक सबस्क्रायबर झालेले असतात, आपली सबस्क्रायबरची संख्या खूप वाढलेली असते. म्हणून आपण नंतर जेव्हा आपले चॅनेल मोठे होईल, आपल्याकडे जेव्हा लाखोमध्ये सबस्क्रायबर राहतील तेव्हा तुम्ही कुठल्याही एखाद्या वेळेस video uplode केला तेव्हा तुमचे सबस्क्रायबर आपला अपलोड केलेला व्हिडिओ आरामशीर बघू शकतात. तर तुमच्याकडे मित्रांनो जर वेळ नसेल तर दोन चार दिवस अगोदर तुम्ही आपले व्हिडिओ बनवून अनलिस्टेड करा आणि जेव्हा तुम्ही अनलिस्टेड कराल, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तारीख वाईज त्या ठिकाणी अनलिस्टेड करा, YouTube आपोआप अपलोड करते. त्या तारखेवर आपण जर अनलिस्टेड करून जर सोडलं तर त्या तारखेला किती वाजता व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा तो व्हिडिओ ठराविक वेळेतच YouTube upload करत असतो. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपण जर व्हिडिओ वेळेत अपलोड केले तर आपले चॅनेल हळूहळू ग्रो होत जाणार, आपल्या चॅनेलचा ग्राफ जो आहे तो हळूहळू वाढत वाढत जाणार. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या व्हिडिओला जर ग्रो करायचे असेल तर सर्व प्रकारचे व्हिडिओ बनवत चला. लॉंग व्हिडिओ बनवा, शॉर्ट व्हिडिओ बनवा, लाईव्ह सुद्धा जा आणि कधी हे तीनही जर ऍडजस्ट नाही झाले तर एंगेज करू शकता.
व्ह्युअर्सना तुम्ही
कम्युनिटी टॅबचा सुद्धा वापर करू शकता. तर मित्रांनो, हे वेगवेगळे व्हिडिओ बनवल्याने आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढू शकतात, आपले चॅनल ग्रो सुद्धा होऊ शकते. आणि कधी लाईव्ह जर आपण घेतला तर लाईव्ह घेतल्यामुळे आपल्या चॅनलचा वॉच टाइम लवकर लवकर वाढत जातो आणि आपल्या व्ह्युअरचे, आपले सबस्क्रायबरचे लाईव्ह केल्यामुळे त्यांच्या काही अडचणी असतात, त्यांच्या काही शंका असतात, त्या शंकांचे आपण निरसन करू शकतो. तर आपण कधी कधी फक्त लॉंग व्हिडिओज बनवू नये, कारण फक्त लॉंग व्हिडिओ जर बनवले तर एक दिवस आपल्याकडचं मटेरियल संपून जाणार. म्हणून आपण लॉंग व्हिडिओ सुद्धा बनवला पाहिजे, शॉर्ट सुद्धा बनवला पाहिजे. परंतु शॉर्ट व्हिडिओ कुठले बनवायचे, आपले चॅनेल कुठल्या कॅटेगरीचे आहेत त्याच कॅटेगरीवर आधारित आपण शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवले पाहिजे. त्याबद्दलच आपण आपल्या व्ह्युअर्सना, आपल्या सबस्क्रायबरना लाईव्ह सुद्धा जाऊन माहिती दिली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे शॉर्ट, लॉंग आणि लाईव्ह व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवले पाहिजे, तेव्हा आपले चॅनेल हळूहळू ग्रो होणार. आणि एखाद्या व्हिडिओला जर आपल्या सबस्क्रायबर जास्त आले किंवा वॉच टाइम जास्त आला असेल तर आपल्या व्ह्युअर्सना अशाच प्रकारचे जर व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो त्याच टाईपचे आपण व्हिडिओ बनवले पाहिजे. कारण आपला एखादा व्हिडिओ जर व्हायरल झाला, यूट्यूबने जर रिकमेंड जर केला आणि त्या व्हिडिओचे सबस्क्रायबर वाढले असतील, त्याचा वॉच टाइम वाढला असेल तर आपण समजून जायचे की आपल्या व्ह्युअर्सना अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडतात आणि त्याच प्रकारचे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपले काही व्ह्युअर्स जिकडे तिकडे जे जातात ते पुन्हा आपल्या चॅनलवर वापस येऊन आपला व्हिडिओ बघू शकतात, एंगेज राहू शकतात. मुद्दा मुद्द्याची गोष्ट, आपण व्हिडिओ कधी अपलोड केले पाहिजे. तर मित्रांनो, आपण जर बरेच लोक संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करतात तर संध्याकाळी रात्री कोणीही आपल्या यूट्यूब पाठवणार, परंतु पाहायलाच आपला व्हिडिओ कोणी नसेल, रात्री लोक झोपतात, तर इम्प्रेशन रात्री यूट्यूब जास्त पाठवत नाही, कारण बरेच लोक झोपतात, काम करून आलेले असते, थकलेले असतात. तर मित्रांनो, लॉंग व्हिडिओ तुम्हाला जर टाकायचा असेल, शॉर्ट व्हिडिओ जर करायचा असेल तर तुम्हाला तो दहा ते दोनच्या वेळेत, दुपारी दहाचे दहा ते दोनच्या वेळेत हा तुम्ही शॉर्ट video uplode करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर video uplode केले तर आपल्या व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता आहे. आणि आपण जर रात्री व्हिडिओ आपण टाकला तर रात्री त्या व्हिडिओला यूट्यूब इम्प्रेशन पाठवत नाही आणि आपले जर व्हिडिओ कोणी बघितले नाही तर आपल्या चॅनलचा जो ॲरो आहे तो खाली जा गेलेला असतो आणि जेव्हा तुम्हा आपल्या व्हिडिओचा ॲरो जेव्हा खाली जातो तेव्हा व्ह्यूज सुद्धा कमी येतात, आपले आपल्या व्हिडिओचा सी टी आर सुद्धा कमी होऊ शकतो.
चॅनेलचा आपल्या.
तर मित्रांनो, तर लॉंग व्हिडिओ मित्रांनो तुम्ही सहा ते नऊ पर्यंत आपला video uplode करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.